सार्थ Dnyaneshwari Adhyay दुसरा, सांख्ययोग, ओवी एक पासून. संजय उवाच तम तथा कृपयाविष्टम अश्रुपूर्णाकुलेक्षणम विषीदंतमिदं वाक्यम उवाच मधुसूदन. संजय म्हणाला, करुणेने व्याप्त झालेल्या, अश्रुपूर्ण आणि व्याकुळ नेत्र झालेल्या आणि विषाद पावलेल्या त्या अर्जुनाला भगवान कृष्ण पुढील वाक्य बोलले. मग संजयो म्हणे राया ते, ऐके तो पार्थू तेथे, शोकाकुल रुदनाते करीतुसे. मग संजय धृतराष्ट्राला म्हणाला, ऐक, तो शोकाने व्याप्त झालेला अर्जुन त्यावेळी रडू लागला. ते कुळ देखोनी समस्त, स्नेह उपनले अद्भुत, तेने द्रवले असे चित्त कवणे परी. तो सर्व आप्त समुदाय पाहून त्याला विलक्षण मोह उत्पन्न झाला. त्या योगाने त्याचे चित्त द्रवले. कसे म्हणाल तर, लवण जळे झळंबले, ना तरी अभ्रवाते हाले, तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. ज्याप्रमाणे पाण्याने मीठ विरघळते किंवा वाऱ्याने मेघ घालतात त्याप्रमाणे त्याचे हृदय खंबीर खरे, परंतु त्यावेळी द्रवले. म्हणून कृपा आकळीला, दिसतसे अति कोमाईला, जैसा कर्दमी रुपला राजहंस. म्हणून मोहाधीन झालेला तो अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अगदी कोमेजून गेलेला दिसला. तया परी तो पांडू कुमरू, महामोहे अति जर्जरू, देखोनी श्री शारंगधरू काय बोले. पंडूचा पुत्र अर्जुन याप्रमाणे महामोहाने जर्जर झालेला पाहून शारंगधर काय बोलला ते ऐका. श्लोक दुसरा. श्री भगवान उवाच कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम अनार्यजुष्टमस्वर्ग्यम कीर्तिकरम अर्जुन. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, आर्यांनी सेवन करण्याला अयोग्य, स्वर्गप्राप्तीला विघ्न करणारा आणि असलेली कीर्ती घालवणारा हा मूर्खपणा तुझ्या मनात या लढाईच्या वेळी कोठून उद्भवला? म्हणे अर्जुना आधी पाही, हे उचित काय इये ठाई, तू कवन हे काई करीत आहासी. तो म्हणाला, अर्जुना, या ठिकाणी हे करणे योग्य आहे का? तू कोण आहेस आणि हे काय करीत आहेस त्याचा अगोदर विचार तरी कर.
तुझ सांगे काय जाहले, कवण उणे आले, करिता काय ठेले खेदू काईसा. सांग, तुला झाले तरी काय? काय कमी पडलं? काय करायचं चुकलं? हा खेद कशा करता? तू अनुचिता चित्त ने दिसी, धीरू कहीच न संडिसी, तुझे नि नामे अपयशी दिशा लंघिजे. तू अयोग्य गोष्टीकडे कधी लक्ष देत नाहीस, कधीही धीर सोडत नाहीस. तुझे नाव ऐकल्याबरोबर अपयशाने देशोधडीस पळून जावे. तू शूरवृत्तीचा ठावो, क्षत्रिया माझी रावो, तुझी या लाठेपणाचा आवो तीही लोकी. तू शूरवृत्तीचे म्हणजे शौर्याचे ठिकाण आहेस, क्षत्रियांचा राजा आहेस. तुझ्या पराक्रमाचा दबदबा तिन्ही लोकांमध्ये आहे. तू वा संग्रामू हरू जिंतिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. तू युद्धात शंकराला जिंकलेस, निवात कवचांचा मागमूस नाहीसा केलास, तू गंधर्वांच्या वरही पराक्रम गाजवलास. हे पाहता तुझे निपाडे, दिसे त्रैलोक्य ही थोकडे, ऐसे पौरुष चौखडे पार्था तुझे. तुझ्या मानाने पाहिले असता हे त्रैलोक्यही लहानच म्हणजे तुच्छ असे वाटते. पार्था, तुझा पराक्रम असा चांगला आहे. तो तू की आजी येथे सांडूनिया वीर वृत्ती ते, अधोमुख रुदनाते करी तू आहासी. पण तोच तू यावेळी आपला वीरपणा टाकून खाली मान घालून रडत आहेस. विचारी तू अर्जुनू की कारुण्ये की जसी दीनू, सांगपा अंधकारे भानू ग्रासिला आथी. विचार कर, तू प्रत्यक्ष अर्जुन आणि करुणेने तुला दीन करून सोडावे. सांग बरे, अंधकार सूर्याला कधी ग्रासील का? ना तरी पवनू मेघासी बिहे, की अमृतासी मरण आहे, पाहे पा इंधनची गिळोनी जाये पावकाते. अथवा वारा मेघास कधी भ्याला आहे का? किंवा अमृताला मरण आहे का? अरे विचार कर, लाकूडच अग्नीला गिळून टाकील का? की लवणेची जळविरे संसर्गे काळ कूट मरे, सांग महाफणी दरदुरे गिळीजे काई. किंवा मिठाने पाणी विरेल का? दुसऱ्याच्या संसर्गाने काळकूट मरेल का? सांग बरे, बेडूक महासर्पाला गिळील का? सिंहासी झोंबे कोल्हा, ऐसा अपाडू आथी का जाहला, परितोत्वा साच केला आजी येथ.
कोल्हा सिंहाबरोबर झोंबी करील काय? असे अघटित कधी घडले आहे का? पण तो अघटित प्रकार तू आज येथे खरा करून दाखवलास. म्हणून अजूनी अर्जुना झणे चित्त देसी याहीना, वेगी धीर करुनिया मना सावधान होई. म्हणून अर्जुना, अजून तरी या अनुचित गोष्टीकडे तू लक्ष देऊ नकोस. तू लवकर आपल्या मनाला खंबीर करून सावध हो. सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्य बाण, संग्रामी हे कवण कारुण्य तुझे. हा मूर्खपणा सोडून दे. उठ, धनुष्यबाण पुन्हा हाती घे. युद्धाच्या ऐनवेळी ही कोण करुणा तुझी? अशा भलत्या वेळी तिचे काय प्रयोजन? हा गा तू जाणता तरी न विचारीसी का आता, सांगे झुंजा वेळे सदयता उचित काई. अरे तू तर चांगला जाणता आहेस, तर मग आता विचार करून का पाहत नाहीस? युद्धाच्या वेळी कारुण्य उचित आहे काय? बोल बरं. हे असतीये कीर्ती सी नाशू आणि पारत्रिकासी अपभ्रंशू, म्हणे जगन्निवासू अर्जुना ते. जगन्निवास पुढे अर्जुनाला म्हणाला, यावेळची तुझी दया ही तुझ्या असलेल्या कीर्तीचा नाश करणारी व परलोकाला मुकवणारी आहे. श्लोक तिसरा. क्लैब्यमास्मगमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्त्वोत्तिष्ठ परंतप. हे पार्था, दुबळेपणाचा त्याग कर, हा तुला शोभत नाही. असा हृदयाचा क्षुद्र ढिलेपणा टाकून देऊन हे अर्जुना युद्धाला उठ. म्हणून शोकू न करी तू पुरता धीरू धरी, हे शोच्यता अव्हेरी पंडू कुमरा. म्हणून तू शोक करू नकोस, पुरता धीर धर. अर्जुना, हा खेद टाकून दे. तुझ नव्हे हे उचित, येणे नासेल जोडले बहुत, तू अजुनी वरी हित विचारी पा. तुला हे योग्य नाही. आजपर्यंत जे काय पुष्कळ यश वगैरे तू जोडले आहेस त्याचा येणे करून नाश होईल. तू अजून तरी आपल्या हिताचा विचार कर. येणे संग्रामाचे नि अवसरे, एथ कृपाळूपण नुपकरे, हे आताची काय सोयरे जाहले तुझ. लढाईच्या या ऐन प्रसंगी कृपाळूपणा कामाचा नाही. हे तुझे आत्ताच का सोयरे झाले आहेत? तू आधीची काय नेणसी, की हे गोत्र नोळखसी, वायाची काय करीसी अतिशो आता. पूर्वीच तू हे जाणत नव्हतास का? किंवा या भाऊबंधांची ओळख तुला नव्हती का? आत्ताच त्यांच्याबद्दल विनाकारण हा फाजील कळवळा कशासाठी?
आजीचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदाची आथी. आजचे हे युद्ध तुला जन्मात नवीन का आहे? तुम्हा एकमेकांना लढायला निमित्त हे नेहमीचेच आहे. तरी आता काय जाहले, काही स्नेह उपनले, हे नेणीजे परिकुडे केले अर्जुना तुवा. मग आत्ताच काय झाले? ही ममता कोठून उत्पन्न झाली हे मला काहीच कळत नाही. पण अर्जुना, वाईट केलेस तू. मोह धरिलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परलोकही अंतरेल ऐहिकेसी. ही ममता धरल्यास असे होईल की असलेली प्रतिष्ठा जाईल आणि तू इहलोकासह परलोकास अंतरशील. हृदयाचे ढिलेपण एथ निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. यावेळी अंतःकरणाचा ढिलेपणा हा काही चांगले होण्याला कारण होणार नाही. लढाईत ढिलेपणा ठेवल्याने क्षत्रियांना अधोगती आहे असे समज. ऐसे नी तो कृपावंतू नाना परी असे शिकवतू, हे ऐकोनी पंडुसतू काय बोले. याप्रमाणे त्या कृपाळू श्रीकृष्णाने अनेक प्रकाराने अर्जुनाला बोध केला. तो बोध ऐकून अर्जुन काय म्हणाला? श्लोक चौथा. अर्जुन उवाच कथम भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, पूजनीय अशा भीष्मावर आणि द्रोणावर युद्धामध्ये उलट बाण टाकून मी कसे बरे युद्ध करू? देवा हे ये तुलेवरी बोलावे नलगे अवधारी, आधी तुची चित्ती विचारी संग्रामुहा. देवा, हे इतके बोलण्याचे काही कारण नाही. आधी तूच चित्तात विचार कर की हे युद्ध आहे का? हे झुंज नव्हे प्रमादू, एथ प्रवर्तलिया दिसतसे बाधू, हा उघडा लिंग भेदू वोढवला आम्हा. हे युद्ध नव्हे, ही मोठी चूक आहे. ही करण्यात दोष दिसत आहे. हे उघड उघड थोरांच्या उच्छेदाचे कृत्य आमच्यावर येऊन पडले आहे. देखे माता पितरे अर्ची जती, सर्वस्वे तोष पाववी जती, तिये पाठी केवी वधी जती आपुला हाती. पहा, आई बापांची सेवा करावी, सर्व प्रकारे त्या संतोष व्हावे आणि पुढे आपल्याच हाताने त्यांचा वध कसा बरे करावा.
देवा संत वृंद नमस्कारिजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचूनी केवी निंदिजे स्वये वाचा. देवा, संत समुदायाला वंदन करावे अथवा घडले तर त्यांचे पूजन करावे, पण हे टाकून आपणच वाचेने त्यांची निंदा कशी करावी? तैसे गोत्र गुरु आमुचे, हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्ततसे. त्याप्रमाणे आमचे भाऊबंद व गुरु आम्हाला अवश्य पूज्य आहेत. भीष्म व द्रोण यांचा तर मी कितीतरी ऋणी आहे. जया लागी मने विरू, आम्ही स्वप्नीही न शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. ज्यांच्याविषयी मनाने वाकडेपणा आम्हाला स्वप्नातही धरता यावयाचा नाही, त्यांचा देवा आम्ही प्रत्यक्ष घात कसा बरे करावा? वरजळो हे जियाले, एथ आघवे यासी हेची काय जाहले, जे यांच्यावधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. यापेक्षा आग लागो या जिन्याला. सगळ्यांनाच आज असे काय झाले आहे? जो आम्ही शस्त्रविद्येचा अभ्यास केला त्याची प्रतिष्ठा यांचा वध करून मिरवायची का? मी पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिधला, तेने उपकारे काय आभारैला वधितया ते. मी पार्थ द्रोणाने तयार केलेला त्यांचा चेला आहे, त्यांनीच मला धनुर्विद्या दिली. या उपकाराने बद्ध होऊन मी त्यांचा वध करावा का? जेथीची या कृपाला भिजेवरू, तेथेची मने व्यभिचारू, तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणाला, ज्यांच्या कृपेने वराची प्राप्ती करून घ्यावी त्यांच्यावरच मनाने उलटावे तर मी काय भस्मासूर आहे? देवा समुद्र गंभीर ऐकिजे, वर तोही आहाच देखिजे, परिक्षोभू मनी नेणिजे द्रोणाची ये. देवा, समुद्र गंभीर आहे असा ऐकतो, तथापि तोही तसा वरवरच आहे असे दिसते, परंतु या द्रोणाचार्यांच्या मनाला क्षोभ कसा तो ठाऊकच नाही. हे अपार जे गगन, वरतयाही होईल मान, परी अगाध भले गहन हृदय याचे. हे आकाश अमर्याद आहे खरे, पण कदाचित त्याचेही मोजमाप होईल, पण यांचे हृदय अत्यंत गहन व अगाध आहे, त्याचा ठाव लागावायचा नाही. वरी अमृत ही विटे, की काळवशे वज्र फुटे, परी मनोधर्मू न लोटे विकरविलाह. एक वेळ अमृतही विटेल किंवा कालवशात वज्र भंगेल, पण यांच्या मनात विकार उत्पन्न करण्याचा कसाही प्रयत्न जरी केला तरी यांचे मन आपला धर्म सोडणार नाही.
स्नेहा लागी माये म्हणी पेते किरू होये, पण कृपा ते मूर्त आहे द्रोणीये. ममता आईनेच करावी असं म्हणतात ते खरं आहे, परंतु या द्रोणाचार्यांच्या ठिकाणी ममता ही तर मूर्तिमंत आहे. हा कारुण्याची आदी सकळ गुणांचा निधी, महाविद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणाला, हे दयेचे माहेरघर, सर्व गुणांचे भांडार, विद्येचा अनंत सागर आहे. हा येणे माने महंतू, वरी आम्हा लागी कृपावंतू, आता सांगपा येथ घातू चिंतू येईल. इतके हे मोठे आहेत, शिवाय आमच्यावर यांची विशेष कृपा आहे. अशा स्थितीत यांच्या घाताची कल्पना तरी मनात आणता येईल का? सांग बरं. श्लोक पाचवा. गुरुन हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुं भैक्षमपीह लोके, हत्वार्थ कामांस्तु गुरूनिहैव भुंजीय भोगान रुधिर प्रदिग्धान. महान योग्यतेच्या अशा गुरुजनांना न मारता या लोकी भिक्षावृत्तीचे सेवन देखील करणे श्रेयस्कर आहे. गुरुजनांचा वध केला तर त्यांच्या रक्ताने माखलेले विषयोपभोग भोगता येतील, पण ते लिप्त भोग कसे सेवन करावे? ऐसे हे रणी वधावे, मग आपण राज्य सुख भोगावे, ते मना नये आघवे जीवितेसी. अशा यांना समरांगणी मारावे आणि मग आपण राज्यसुखाचा उपभोग घ्यावा, ही गोष्ट अंतःकरणापासून मनात येत नाही. हे येणे माने दुर्भर, जे याही हुनी भोग सधर, ते असतू येथवर भिक्षा मागता भली. द्रोणाचार्यांच्या सारख्यांना मारावे तेव्हा आपण राज्यसुख भोगावे, अशा प्रकारे राज्यसुख भोगणे हे दुर्घट आहे. आता राज्यसुख भोगणेच काय, पण ह्याहूनही अधिक श्रेष्ठ इंद्रपदाधिक भोग मिळाले तरी आम्हाला ते द्रोणाचार्यांच्या सारख्यांची हत्या करू नको, यापेक्षा भीक मागितलेली बरी. ना तरी देश त्यागे जाईजे, का गिरी कंदर सेविजे, परिशस्त्र आता न धरिजे इयावरी. अथवा देशत्याग करून जावे किंवा गिरिकंदरांचा आश्रय करावा, पण यांच्यावर आता शस्त्र धरू नये. देवा नवनिशती शरी वावरोनी यांच्या जिव्हारी, भोग गिवसावे रुधिरी बुडाले जे. देवा, नवीन धार लावलेल्या बाणांनी यांच्या मर्मस्थानावर प्रहार करून मग मेलेल्यांच्या रक्तात बुडालेले जे भोग म्हणजेच राजसुखे शोधावायचे. ते काढून काय कीजती, लिप्त केवी सेवी जती, मज नये हे उपपत्ती याची लागी. ते मिळवून तरी काय करायचे आहे? रक्ताने भरलेल्या त्या भोगांचे सेवन तरी कसे करावे? याच करता हा तुझा युक्तिवाद मला पसंत नाही.
श्लोक सहावा. न ते तद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः यानेव हत्वा न जिजीविषाम स्तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्राः. या दोहोंपैकी आम्हाला कोणते श्रेयस्कर आहे हे समजत नाही. युद्धामध्ये आम्हाला जय मिळेल का ते आम्हाला जिंकतील हेही समजत नाही. ज्यांना मारून जगण्याची आमची इच्छा नाही ते कौरव लढाई करता समोर उभे राहिले आहेत. ऐसे अर्जुन तिये अवसरी म्हणे श्री कृष्णा अवधारी परिते मना नयेची मुरारी आई कोनिया. त्यावेळी कृष्णा ऐक असे अर्जुन म्हणाला, परंतु ते ऐकूनही कृष्णाच्या मनाला ते रुचले नाही. हे जाणून पार्थू बिहाला मुग पुनरपि बोलो लागला म्हणे देवो का चित्त या बोला देतीची ना. हे जाणून अर्जुन भ्याला, मग पुन्हा बोलू लागला. तो म्हणाला, देव या बोलण्याकडे का बरे लक्ष देत नाहीत? ये रवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारून बोलिलो येथे, परिनिके काय या परवते ते तुम्ही जाणा. बाकी माझ्या मनात जे होते ते मी येथे स्पष्ट करून बोललो, परंतु याच्यापेक्षा चांगले काय ते तुम्हालाच ठाऊक आहे. पैविरुजयासी ऐकिजे आणि या बोलीची प्राणू सांडिजे हे एथ संग्राम व्याजे उभे आहाती. पण ज्यांच्याशी वाकडेपणा करण्याची गोष्ट ऐकल्याबरोबर आम्ही प्राण सांडावे ते येथे युद्धाच्या निमित्ताने उभे आहेत. आता ऐसे या ते वधावे की अव्हेरुनिया निघावे या दोहो माझी काही करावे ते नेणो आम्ही. आता अशांचा वध करावा किंवा यांना सोडून येथून निघून जावे या दोहोंपैकी काय करावे ते आम्हाला समजत नाही. श्लोक सातवा. कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेताः यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम. मोहरूपी दोषाने स्वभाव नष्ट झालेला व धर्मसंबंधाने चित्त मोहित झालेला मी तुला विचारित आहे. जे खरोखरीच श्रेयस्कर असेल ते मला सांग. मी तुझा शिष्य आहे, तुला शरण आलेल्या मला उपदेश कर. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरे येथ, जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. आम्हाला काय करणे उचित आहे हे यावेळी विचार करून पाहिले तर सुचत नाही, कारण या मोहामुळे माझे चित्त व्याकुळ झाले आहे.
तिमिरावरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासीच असता न दिसे वस्तुजात. दृष्टीवर सारा आला म्हणजे दृष्टीचे तेज लोपते, मग जवळ असलेली कोणतीही वस्तू दिसत नाहीशी होते. देवा मज तैसे जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासिले, आता काय हित आपुले तेही नेणे. देवा, तसे मला झाले आहे, कारण माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे. आता आपले हित कशात आहे हेही मला समजत नाही. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निकेते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्व आघवे आम्हासी तू. तरी श्रीकृष्णा तू या संबंधाचा विचार करून पहा आणि चांगले ते आम्हाला सांग, कारण आमचा सखा, आमचे सर्व काही तूच आहेस. तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तुची सदा रक्षिता आपदी आमु.